नमस्कार, आपण पाहत आहे Fast News Maharashtra. Fast news Maharashtra मध्ये आपलं सर्वांचं स्वागत. पाहूयात बातमी सविस्तरपणे.
आमची ही पहिली रस्ता आहे, ह्या रस्त्यानं आम्हाला वाट दिली पाहिजे. आम्ही कसं जायचं नियमानं पहिला हीच रस्ता आहे आम्हाला.
चला चला, हेच रस्ता आहे आपला पहिल्यापासून. चला चला, या पुढे.
आम्ही बी वीस वर्ष झालं शेत घेतलंय, आतापर्यंत वाट कुणी अडवाय नाही.
आणि रोड विठ्ठलवाडीला जेंट रोड आहे, इथून वर्दळ जाऊ.
झाड तोडून आडवे टाकले ती ही जाणून बुजून गुंडीगिरीची पर्वती आहे यांची, आणि ही जाणून बुजून ह्यांनी रस्त्याला ते असं टाकलेलं आहे.
कुराडी घेऊन काट्या घे काय जीव खलास करणार होती का? मार.
हा, कुऱ्हाड घेऊन येतो अंगावर आमच्या.
त्यांनीच कुऱ्हाड घेऊन त्यांच्याच माणसं अंगावर येतात आमच्या माणसावाच्या.
आलं हे गप्पा, हे आले रस- हा हे टाका, हा हे आडवे टाकले, हा
आमची नुकसान
घेतलं. हे घ्या, हे घ्या. ये की पांडू. ये, ये. ये इकडे, ये मागं. चला. बरं, तिकडून.
नाला खंडू खंडू पाणी सोडत देतात. आम्ही जायचं कुठून, यायचं कुठून? आम्हाला शेत पाहिजे का नाही, वाट पाहिजे का नाही? सरकारनं दिलंय शेत बघून आम्हाला. ही शिवरस्ता आहे पूर्ण.
ही पन्नास साठ वर्ष झालं ही पांधन रस्ता आहे आणि ही आम्ही वापरत आलेलो आहे. आमचे आई वडील सगळे हिथूनच आलेले आहेत आणि ह्यांनी जाणून बुजून अडवण्याचा प्रयत्न केला आहे. आता इथून सोयाबीन हर सोयाबीन ती भरडू दिलं नाही.
मला आमच्या शेताने कुजून चालली.
काल बरडाला तरी तिने नेऊ दिलं नाही आम्हाला.
सत्तर वर्षापासून रस्ता चालतोय.
असं बोलला.
हे ना आता शेत घेतलाय या वर्षात आणि आम्हाला वाट अडवालाय.
येत नाही.
मोबाईल.
काय समस्या आहे, कशासाठी तुम्ही इथं हे सोयाबीन असंच ठेवलेलं आहे?
ते रस्ता अडवलेला आहे माझा. ते शिव रेखा मन शिवाजी स्वामी, अ, शिवाजी मन्मथ स्वामी आणि हे पटाडे ते खरेदी घेतलेली आहे लतिकाबाई प्रभाकर पटाडे यांच्या नावावर, यांच्या मुलांनी अडवलेलं आहे. त्यामुळं माझं हे असंच पडलेलं आहे. हे तुम्ही सगळं बघून घ्या. माझं रान मशागत करायचं सुद्धा राहिलेलं आहे.
हे जी तुम्ही भरडून ठेवलं, किती दिवस झालं भरडून ठेवलं काय?
हे दोन दिवस झालं भरून ठेवलंय. रस्ताच नाही अडवलेला आहे, जायचं कुठून आम्ही?
बाया अंगावर यायच्या मारायला.
मावशी, काय समस्या आहे आणि काय तुमचे प्रॉब्लेम आहे?
समस्या आमचा हाही रस्ता आम्हाला द्या- जाण्या येण्यासाठी द्यावा.
पण
कोण अडवते आणि काय?
कोण अडीत आहे? इकडून शिवास्वामी अडीत, ते इकडून ह्याने ही झाडी लावली आम्हाला.
रेखा स्वामी सांगा आणि संतोष
फक्त प्रश्न रेखा स्वामी
पटाडे.
त्यानं केलंय शेत आणि आता दोन एकर
विकत घेतलंय त्यांनी, यंदा विकत घेतलंय, पाच सात महिने झाले.
ह्या वर्षी विकत
आतापास तर कुणीच अडवू शकलं नाही आम्हाला. त्यांच्या आजा आजी होते तेव्हापासून आम्हाला ही रस्ता आहे.
आम्ही जमघाचं शेत विकत घेतलेलं आहे. ह्यांच्या बापदाद्याचं शेत विकत, ह्यांच्या बापदादे मरून गेले, आता कुठून आणायचे आम्ही? त्यांच्या बापदाने आम्हाला ही रोड सोडलेला आहे. आम्ही आता लग्न होऊन आमचे वीस वर्ष झालं, आम्ही ह्याच रोडने शेत करतोय. पण ह्याच वर्षी ह्यांनी का अडवलं आम्हाला? कशा पायी यांचा दादागिरी कशा पायी चालू आहे? असला आम्ही सहन करणार नाही. एकदा मरणार ना तर जगणार तर. आता लय झालं यांचं, लय वेळ झालं यांचं सहन करून घेतलं आम्ही. माणसाच्या अंगावर महिला घालायला लागलेत, कुऱ्हाडी घेऊन मारायला लागलेत. कशा पायी आम्ही कमी वाटायला लागलो का त्यांना? का आम्ही फुकट घेतलं का आमच्यावरच गुन्हा दाखल करायचा? का आम्ही शेत फुकट घेतले कुणाचं? का लुटले भेटले? तूच आम्हाला लुट लुटायला लागली आणि शेवटी आमच्यावरच दादागिरी करायला लागली का? ही जुना रस्ता आहे आणि ह्याच्यावर आम्हाला रस्ता भेटलाच पाहिजे. आमच्या शेतात पेरणी राहिलेली आहे, सोयाबीनचा ढिगारा आमचा तसाच आहे, भरडलेला माल आणू दिला नाही त्यांनी.
हे रस्ता जातो कुठं?
विठ्ठलवाडीला जातोय. आमच्या शेतापाशी स्टॉप होतोय, पण आमच्या शेताला ह्यांनी रस्ता दिलाच पाहिजे.
ह्याच्या आधी अं, प्रशासनाला तुम्ही असं काय माहिती वगैरे काय पत्र दिलेलं आहे का?
आता पंधरा दिवस झाला आम्ही प्रशासनाच्या मागे लागलेलो.
दिलेलं आहे, दिलेलं आहे. दिलेलं आहे, ह्याच्या आधी बी दिलेलं आहे.
प्रशासन पण त्याची दाद घेणं गेलंय, पोलीस स्टेशन घेण्या गेलंय, पुन्हा की कोणच दाद घेण्या गेले.
कोरोनाच्या आधी दिलेलं आहे.
मग आम्ही कसं करायचं काय? का आमच्या शेतातलं माल टाल पेरणी तशी रुकून ठेवायची का? हे यांच्या शेतात पेरतात, ह्यांच्या सोया सोयाबीन विकतात, उसा घालतात, मग आमचं कशा पायी?
दुसऱ्याला शेतातून जावं म्हणतात.
बाकीच्या शेतकऱ्याला दुसऱ्याला आमच्या शेतातून जा म्हणतात, आमच्यासाठीच कशा पायी तुम्ही? बाकीचे सगळे शिवारांनी भरडून आणलं, पेरण्या केल्या, ह्यांच्या शेतातून ट्रॅक्टर नेले, मग आमचं का नाही तुम्ही नेऊ दिलं? आम्ही आमच्या पैदर पैशाने आमचा रोड नीट करून न्यायला लागलो होतो, तरी बी तुम्ही नेऊ दिलं नाही. कशा पायी? तुमची काय आहे तुमची मानसिकता आम्हाला सांगायची, सरळ सरळ बोलायचं, असलं दादागिरी करायची नाही, मागून अडवून हे करायचं नाही आम्हाला.
ओय, कोण आहे? काय काय झोपला इथं? काय काय अडचण काय तुम्हाला?
काय पाच दिवस झाले सोयाबीन भरून ठेवलंय आणि कुठूनच रस्ता नाही.
बर.
इकडं स्वामीनं अडवलंय, त्या पटाडीनं अडवलंय, इकडं त्या लावणाला पाणी आलेलं आहे, मग झोपलं पाच दिवस झालं भरून, कोणच जाऊ दे नाही.
बर. मग काय अं, प्रशासनाला वगैरे काय कळवलंय का काय नाही?
हो, दोन वेळेस गेलतो तहसीलला.
बर, मग
कळवलं मॅडमला, पण मॅडम म्हणले चार दिवसात निकाली काढते, त्यांनी बी काढलं नाही निकाली.
बर बर. मग आता काय तुमचं काय प्रश्न काय तुमचा आता काय?
आता काही
आता हे उचलून घेऊन जायचंय का आधी इथंच ठेवायचंय?
नाही, ह्याला उचलून न्यायचंय, मार्केटला विकायचंय आणि लोकांचे पैसे द्यायचे. कोणतर चोरून नेईल म्हणून रोज संध्याकाळी झोपायला पाच दिवस झाले.
बर बर.
काय प्रश्न आहे तुमचा आणि काय अडचण काय आहे तुम्हाला?
मी बालाजी प्रल्हाद बालकुंदे. आमची ही जमीन शिवास्वामी रेखा स्वामी यांच्याकडूनच वीस पंचवीस वर्षाखाली घेतलेली आहे आणि त्यांच्या शेतातून आम्ही वीस पंचवीस वर्ष जात आहोत. हा रस्ता पन्नास आणि ह्यांनी जाणून बुजून आत्ता दोन एकर जमीन इकलेली आहे आणि ती इकलेली माणसं संतोष पटाडे, लताबाई पटाडे, भारत अं, शे प्रभू पटाडे आणि ह्यांनी काय केले, जमीन विकत घेतली आणि बाकीच्या शेतकऱ्याला म्हणतात की मधून जावा, आम्ही मधून तुम्हाला रस्ता देऊ. आम्हाला त्यांनी शे आम्ही धंदा केला आहे शेताचा आणि त्यांना इकलेले आहे आणि त्यांनी मधून जाण्यासाठी पाच लाख रुपये दिलेले आहेत. तुम्ही पण पाच लाख रुपये द्या आणि मधून जावा अशी त्यांची मागणी आहे. आणि ही गुंड प्रवृत्तीचे लोक आहेत आणि ह्यांनी वारंवार बाया अंगावर घालतात, वारंवार अ, खोट्या तक्रारी ठाण्यामध्ये दाखल करतात आणि वारंवार त्रास देतात. असं ही सारखं दरवर्षी चालू आहे यांचं. आता यंदा माल इथं दोन तीन दिवस झालं माल पडला आहे, पैसे नाहीत शेतकऱ्याला, पेरणी नाही आणि इथं काहीच केलेलं नाही. तहसीलदारला भेटून आज दहा पंधरा दिवस झालं कुणी दखल घ्यायला तयार नाही. ह्यांच्यावर साहेबाला विनंती करून सांगितली तहसीलदारला ती ह्यांच्यावर गुन्हे दाखल करा, नस नसलं तर आम्हाला रस्ता मोकळा करून द्या. हे असं
किती शेतकरी आहेत तुम्ही? काय एकटेच तुम्हाला एकट्यालाच त्यांनी अडवतात का अजून काय?
नाही, नाही, सगळ्या शेतकऱ्याला. आता त्यांची जमीन घेतली ही शिवाय अं, स्वामी अं, सुभाष स्वामी ह्यांनी त्यांची जमीन घेतली, त्यांना बी अडवले. ही कलापा तेलगावकर त्यांना बी अडवले, हरिभाऊ तेलगावकर त्यांना बी अडवले त्यांनी. आणि त्यांनी म्हणतात की इथून रस्ता नाही म्हणतात.
बरं, आता हे रस्ता जातो कुठं आता हे?
आता हा रस्ता त्यांच्या शेतापासून आपल्या शेतापासून रस्ता आहे आणि इथून सरळ इटलवाडीला जातो हा रस्ता, रोडला, इटलवाडी रोडला. हा.
बरं, का त्यांची काय म्हणजे काय मागणी वगैरे काय?
त्यांची मागणी अशी आहे, तुम्हाला जायचं असलं तर आमचा धंदा झालेला आहे, तुम्हाला मधून जायचं असलं तर मला पाच लाख रुपये दे आणि मधून जा. बाकीच्याला भरडून त्यांनी मधून जाऊ दिले. मला आणि लांडगे आणि सुभाष स्वामी यांचा माल असाच आहे, आमच्याकडे पैसे देण्याची ऐपत नाही. आणि ही बाई वारंवार ट्रॅक्टरच्या पुढे येते आणि म्हणते आमचं आता शेत विकलेलं आहे, आता आम्हाला पाच लाख रुपये दे, नाही तर तुला जाऊ देत नाही. केलेला आहे. तहसीलदार मॅडमनं तातडीची बैठक घेऊन मिटवती म्हणलेले होते, तरी ही पोच आहे आणि ही माझी रजिस्ट्रीची पोच आहे, ह्याच्यावर बाजाबता लिहिलेला आहे, रस्ता माझ्या शेतापोतर ह्यांनी दिलेला आहे.
ताज्या आणि नवनवीन घडामोडी पाहण्यासाठी आजच आमच्या फास्ट न्यूज महाराष्ट्रला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा. पाहत रहा फक्त Fast News Maharashtra.